नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वर्षी I M D monsoon report हा जाहीर करण्यात येतो. यंदा भारतात सरासरीहून अधिक मान्सून असण्याची शक्यता यावेळेस सांगण्यात आली आहे, असं भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I M D सोमवारी जाहीर केलं आहे. जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये सामान्य पावसाच्या तुलनेत सरासरी एकशे सहा टक्के पाऊस होण्याची शक्यता असल्याचे यावेळेस हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. दुष्काळ, तापमानवाढ, गारपीट, पूर येणे, हवामानामध्ये बदल घडत असतात. देशात यंदा पाऊस कसा असणार याविषयी शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांसह हवामान विभागाच्या अहवालाची प्रतीक्षा करत होते. सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने महाराष्ट्रात आशादायी परिस्थिती आता निर्माण झाली, कारण की सगळ्यांनाच पावसाची गरज असते. भारतात साधारणपणे एक जूनच्या सुमारास केरळच्या दक्षिणेकडील टोकावर मान्सूनला सुरुवात होते. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस माघार घेत असतो. यावर्षी सत्याऐंशी सेंटीमीटरपेक्षा दीर्घकालीन सरासरीच्या एकूण एकशे सहा टक्के पाऊस अपेक्षित असल्याचं भूविज्ञान मंत्रालयाच्या सचिव एम रविचंद्रन यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलंय. तर सध्या भूमध्य रेषेसाठी प्रशांत महासागरातील क्षेत्रात अल निनो मध्यम स्थितीवर सक्रिय असून जलवायू मॉडेलच्या पूर्वानुमानानुसार पावसाळ्याच्या सुरुवातीला अल निनोची स्थिती तटस्थ होण्याची शक्यता त्यांनी आणि अंदाज पण त्यांनी वर्तवला आहे. तर तर सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता यावर्षी त्यांनी वर्तवली आहे. यंदा देशात वायव्य, पूर्व, ईशान्य भाग वगळता उर्वरित भागांमध्ये सामान्य पावसाच्या तुलनेत अधिक पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या देशात कोणत्या भागात मान्सूनचे ढग सक्रिय असतील याविषयी स्पष्टता मिळाली नसल्याचेही त्यांनी यावेळेस सांगितले. सध्या कुठेही पाऊस होऊ शकतो असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. संपूर्ण देशभरात नैऋत्य मोसमी पाऊस म्हणजे जून ते सप्टेंबरच्या सामान्यतेपेक्षा जास्त असण्याची शक्यता म्हणजे एकशे चार टक्केपेक्षा जास्त एल पी एच्या हंगामी पाऊस एल पी एच्या एकशे सहा टक्के असण्याची शक्यता यावेळेस हवामान विभागाने दर्शवले. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब असणार आहे, बट जास्त पाऊस देखील शेतकऱ्यांना हानिकारक असतो. शेतकऱ्यांच्या पिकांना आपल्याला नुकसान होत असतं आणि ते नुकसान भरून काढण्यासाठी परत शासनाच्या दरबारी आपल्याला हेलपाटे मारावे लागत असतात. बट आशादायी बातमी आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.